नमस्कार, मी संघर्ष आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आपण पाहत आहात Vanchit mission news channel. तरी चला पाहूया आजच्या ठळक बातमी.
महाराष्ट्राचे लोकनेते विलासराव देशमुख यांचं नाव पुसण्याची धमकी म्हणजेच महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला. रवींद्र चव्हाण यांचा बेतालपणा खपवून घेतला जाणार नाही, असे लातूरच्या जनतेचे म्हणणं आहे.
ठिकाणी रवींद्र चव्हाण यांच्या एका वक्तव्याचा जाहीर निषेध करतो आणि भारतीय जनता पक्षांनी विलासराव देशमुख साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर जाऊन नाक रिगडून त्या ठिकाणी माफी मागितली पाहिजे, असं मी आव्हान या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा रवींद्र चव्हाण यांचा जाहीर निषेध करून त्यांच्या प्रतिमेला आज जोडे मारो आंदोलन आम्ही केलेलं आहे. अमर रहे, अमर रहे. या रवींद्र चव्हाणचं करायचं काय? या रवींद्र चव्हाणचं करायचं काय?
की हंड्रेड पर्सेंटेज विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही.
अनेकांनी प्रयत्न केले काँग्रेस संपवायचे, ते संपले, काँग्रेस नाही संपले. हा एवढा प्रचंड इतिहास या काँग्रेसला आहे, त्यागाचा, बलिदानाचा, देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्याचा इतिहास आहे. ही काँग्रेस काही अशी कुणाला संपवता संपू संपू शकत नाहीये. आणि काँग्रेसने नेहमीच गरिबांचा विचार केला. आजही काँग्रेस म्हणते काँग्रेस का हात आम आदमी के साथ. ही काँग्रेसची भूमिका आहे. आम आदमी म्हणजे सामान्य माणूस. काँग्रेस का हात केवळ श्रीमंताच्या बरोबर असं नाही म्हटलं काँग्रेसने. आम आदमी म्हणजे समाजातल्या प्रत्येक जाती धर्मातला गरीब माणूस. ही भूमिका काँग्रेसने स्वीकारली. महिलांचा सन्मान वाढवण्याचं काम काँग्रेसने केलं. कालपर्यंत तेहतीस टक्के रिझर्वेशन होतं, आता पन्नास टक्के झालं. आता पन्नास टक्के आमच्या भगिनी जिल्हा परिषद, नगर परिषद, कॉर्पोरेशन या प्रत्येक ठिकाणी आता जेवढी लोकसंख्या आहे पन्नास टक्के, त्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना मानाचं स्थान प्राप्त करून देण्याचं काम काँग्रेसने केलं. काँग्रेस कामाच्या बळावर मतं मागते, आश्वासनाच्या बळावर नाही. बाकीचे लोक आश्वासनाच्या बळावर मतं मागू इच्छित आहेत. काँग्रेस विचारावर आणि केलेल्या कामावर आम्ही मतं मागतोय. तुम्हाला उजळ माथानी तुमच्या समोर येऊन मतं मागण्याचा नैतिक अधिकार हा आमच्याकडे आहे, काँग्रेसकडे आहे. ज्यांचा काही विकासाशी संबंध नाही आहे अशी माणसं जेव्हा नशीब आजमायला मैदानामध्ये येतात त्यांना मात्र आपण सांगितलं पाहिजे की हे क्षेत्र तुमचं नाही आहे, हे त्यांना सांगितलं पाहिजे.
लोकनेते विलासराव देशमुख यांचं नाव शंभर टक्के पुसून टाकू अशी उद्धट, उद्दाम आणि अहंकारी भाषा भाजप नेते रवींद्र चव्हाण यांनी करून महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं थुंकण्याचं काम केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे राज्यभर संताप उसळला असून जनतेच्या भावनांशी खेळण्याचा हा अक्षम्य गुन्हा असल्याचा आरोप केला जात आहे. दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे महाराष्ट्राच्या विकासाचा चेहरा होते. त्यांच्या नावावर उभ्या असलेल्या योजना, संस्था आणि जनतेच्या मनात कोरलेले नेतृत्व कोणाच्याही राजकीय आकस्मामुळे पुसून टाकता येणार नाही. रवींद्र चव्हाण यांची भाषा म्हणजेच भारतातील लोकनेत्याचा इतिहास मिटवण्याचा विकृत मानसिकतेचा जिवंत उदाहरण असल्याची घणाघाती टीका होत आहे. स्वतःच्या सत्तेसाठी नशेत भाजप नेते थोर नेत्याविषयी अपमानास्पद वक्तव्य करत असून समाजात विष पेरण्याचे काम करत आहेत. रवींद्र चव्हाण यांचं हे वक्तव्य केवळ अविचारी नाही, तर महाराष्ट्राच्या जनतेचा थेट अपमान आहे. अशा नेत्यांना लोकशाहीत स्थान आहे का, असा संतप्त सवाल उपस्थितांनी केला आहे. विलासराव देशमुख यांचं नाव पुसण्याची भाषा करणाऱ्यांनी आधी स्वतःच राजकीय अस्तित्व तपासावं. महाराष्ट्राच्या मातीत रुजलेलं नाव बुलडोझरनी नाही तर काळानेही पुसता येत नाही, अशा शब्दात फुलेशाहू आंबेडकर विचाराचे राजकीय नेत्यांनी केलं आहे. असे बेताल वक्तव्य करणाऱ्या रवींद्र चव्हाणांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राजीनामा घेतील का, तात्काळ जाहीर माफी मागायला लावतील का, अशा आशा जनतेसमोर आहेत. चला पाहूयात जनतेचे मत.
असतो हिंदुत्व, हिंदुत्वाचा विचार. खऱ्या अर्थानं हिंदुत्व जर काय असेल, एखाद्या माणसाच्या मरणोपरांत त्या माणसाची कसलीही चर्चा नाही केली गेली पाहिजे. याचं उत्तम उदाहरण जर आपल्याला बघायचं असेल, प्रभू रामचंद्राने ज्यावेळेस रावणाची त्या ठिकाणी वध केला, त्यांनी बिभीषणाला सांगितले की मृत्यूच्या नंतर कुणीही आपला वैरी नसतो. त्यामुळं त्या रावणाची सुद्धा त्या ठिकाणी राजपूर्वक विधिवत त्या ठिकाणी विधी करण्याची सूचना बिभीषणाला दिली आणि बिभीषणाला सांगितलं की रावण सुद्धा तुझा बंधू आहे आणि त्या रावणाची सुद्धा त्या ठिकाणी तू ही कर ही शिकणारी हिंदू संस्कृती. खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन त्या ठिकाणी मताचा जोगाव मागण्याचं काम भारतीय जनता पक्ष करते आणि कुठं तर महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राची संस्कृती, सामाजिक वातावरण बिघडवण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होत आहे. मी काही वरच्या पातळीचं बोलणार नाही, परंतु ज्यावेळेस प्रदेशाध्यक्ष अशी भाषा करत होते, मी जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला आवाहन करतो की आपली या बाबतीत भूमिका आपण स्पष्ट करणं आवश्यक आहे. आम्ही महाविकास आघाडी विलासराव साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता अशी कुठलेही वक्तव्य लातूर जिल्ह्यामध्ये खपवून घेणार नाही, ज्यामुळे लातूर जिल्ह्याची संस्कृतीला त्या ठिकाणी तडा जाईल. आम्ही सर्वजण या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो आणि भारतीय जनता पक्षांनी विलासराव देशमुख साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर जाऊन नाक रिगडून त्या ठिकाणी माफी मागितली पाहिजे असं मी आव्हान या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा रवींद्र चव्हाण यांचा जाहीर निषेध करून त्यांच्या प्रतिमेला आज जोडे मारो आंदोलन आम्ही केलेलं आहे. अमर रहे, अमर रहे. या रवींद्र चव्हाणचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या रवींद्र चव्हाणचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
मला वाटतं रवींद्र चव्हाण सध्या त्यांच्या अंगामध्ये सत्ता भिनली आहे आणि त्यांची पार्श्वभूमीवर मी बोलणार नाही, काढली तर खूप वेगळी होईल. परंतु एका सुसंस्कृत महाराष्ट्राला विलासरावांच्या रूपाने एक असा नेता होता की ज्यांनी कधी रिव्हेंज पॉलिटिक्स केली नाही, ज्यांनी कधी महाराष्ट्राच्या संस्कृतीला डाग लागेल अशा प्रकारचं कुठलं काम केलं नाही. त्यांना राजीनामा केवळ एवढ्याचसाठी द्यावा लागला होता की सव्वीस अकराच्या इन्सिडेन्स नंतर जे काही घटना झाली त्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला. आणि कशाच्या भरोशावर विलासरावांचं नाव मिटवणं? अरे असे भाजप भाजप येईल किंवा हे रवींद्र चव्हाण येतील जातील, यांचं नाव मिटेल, पण विलासरावांचं नाव मिटवणारी ताकद या महाराष्ट्रात पैदा झालेली नाही. त्यांचे विचार आणि त्यांचं कार्य मिटवणारे कोणी त्यांची अवकात नाही असं मी म्हणतो. विषय असा आहे, हे तर हे संधीसाधू लोक आहेत सत्तेसाठी, यांना सत्ता महत्वाची आहे. सत्तेसाठी हे कोणालाही मिटवतील, उद्या मोहन भागवतांनाही मिटवतील सत्तेसाठी, गोळवळकर गुरुजींचे विचार मिटवतील. हे यांना सत्ता जो मिळवून देईल त्याचे विचार घेऊन पुढे जायचं, इतिहासच तो आहे, यांची हिस्ट्रीच ती आहे. त्यामुळे अशा कोणी प्रदेशाध्यक्ष आले आणि बोलून गेले आणि नाव मिटेल हे यांनी स्वप्न पाहू नये आणि स्वप्नात राहू नये असा आमचा त्यांना इशारा आहे.
दोन्ही हात वर करून सांगतो, लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात. लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही. जय महाराष्ट्र.
ते मला असं वाटतं रवींद्र चव्हाण अ, यांनी जे विधान केलंय हे अ, राजकारण आता कुठल्या स्तरावर चाललंय हाच अ, प्रश्न सगळ्याला पडलेला आहे. दुर्दैवी आहे, त्यांनी असं विधान करायला नको होतं आणि अ, लातूरची ही संस्कृती नाही आहे, किंबहुना महाराष्ट्राचीच ही संस्कृती नाही आहे. या विधानाचा मी निषेध करतो आणि त्याचा निषेध सर्वत्र होतोय.